शंभूराजांना वाचवण्यासाठी लाखोंच्या फौजेत रायप्पा महार. शंभूराजांना संगमेश्वरी कैद केल्यानंतर मुकर्रब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी पसरायला थोडा वेळ गेला. रायगडावर बातमी पोचल्यानंतर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसूबाई देखील महाराजांना कसे सोडवायचे याचा विचार करत होते. अखेरीस महाराणी येसूबाई यांच्या आज्ञेवरून 7 ते 8 हजाराची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या 5 लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा हा प्रश्न होताच. कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. 5 लाखांच्या फौजेसमोर समोरासमोर लढणे निव्वळ अशक्य होते. तसा प्रयत्न जर झाला असता तरी सगळे मराठे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडवून माघारी घेऊन येतो, असे त्यांचे म्हणणे होते. त्यावेळी महाराणी येसूबाई म्हणाल्या, संताजी आणि धनाजी, आपण धीराने घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष व्हायला नको. झटक्यात रायप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजेच स्वराज्याचे निष्ठावंत मावळे. शंभूराजांचा रायप्पा हा बालपणापासून जिवलग मित्र होता. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसूबाई राणीसाहेबांकडे पाहत ते बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसं पोहोचायचे ते पाहतो आम्ही. येसूबाईंचा निरोप घेऊन बहादूरगडाच्या दिशेने रायप्पा निघाले. रायप्पाच्या सोबत होते त्यांचे भाऊ देवप्पा. बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीने गावची गावं गपगार पडली होती. माणसाचं तर सोडा, पण जनावरे देखील समोर यायला घाबरत होती. परंतु रायप्पा मागे हटणारे नव्हते. काहीही झाले तरी त्यांना बहादूरगडाकडे पोचायचेच होते. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची भेट एका भिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजेत स्वार सैन्याला पाजायचे, हाच त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आले की हीच संधी आहे राजांपर्यंत पोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दख्खनी भिस्ती पथकात रायप्पा आणि देवप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढले, सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रबखानाच्या स्वागताला.
त्याचे सगळे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलश यांना कैद करून साखळदंडाने जखडून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळमात्र कल्पना नव्हती. तो पाणी पुरवत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे, दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. थोड्या वेळाने संभा हा शब्द रायप्पाच्या कानावर पडला.